हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आता सध्या आम्ही आहे कर्जत मध्ये. तर कर्जत मध्ये यात्रा आहे आणि ही यात्रा म्हणजे पाच सहा दिवस असते आणि असते पण आम्ही याच्या अगोदर पण आलतो आणि आता आम्ही सगळेजण आलोय बघा यात्रेमध्ये. चिवड्या, पूजा, पंकजा, सागर, शंभू, स्वीटी, राजी, आम्ही सगळेजण आलोय. तरी इथं कुणाचाच कुणाला काय मेळ लागणार नाही. माझा आवाज पण तुम्हाला येतोय का नाही काय माहिती. तर पिवड्या पाळणं बघून सगळेजण हात करते, मला इथं जायचं, तिथं जायचं, कुठं कुठं जायचं. तर चला, आज तुम्हाला मी आम्ही पण बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो कर्जतची यात्रा. तर चला, मौत का कुवा बघायला जायचं सगळ्यात अगोदर. बघा, पाणी बघायचं बाबू. काय ते ना? चला. होय. कसं वाटतंय म्हणलं?
त्यांचं एकच म्हणणं आहे, फक्त मोठे ह्या पाळण्यात बसायचं, बाकी काय नाही.
याच्यात ठीक आहे, पण ते किती डेंजर आहे बघ की, कसला फास्ट फिरतोय.
हा, आता हे फिरल्या.
बंद झालाय. तर अं, पावसाने राडा केलाय जरा, त्याच्यामुळे काय नाही. चला ए, चला चला चला.
मामे, पाळणा फिक्स आहे ना? कुठं जायचंय आधी?
मौत का कुवा.
मत कोयाकडं.
त्याची नाव सांगा तुम्ही आता.
ते पलीकडे.
नाव सांगा होय.
मग काय?
आमच्या आम्हालाच कळलं नाही की कोण कुठे आहे ती. चल, मामाला उडव.
आता मामाला हुडकायचंय का? अवघड आहे इकडे. चला. हा, येते येते येते, चालू येते येते येते. मामा, नेम लागन का?
तो तू उलट कसं होतंय? वर जाऊन उलट खाल्लेलं नारळाला येत.
होय मामी, तिकडं ना, तिकडं तिकडं.
इथं चिखल्या पाण्याशिवाय काय नाही हा.
मामा, नेम लागा.
कुठं नियम धरायचा? कुठला
कोण कोणी कोणी हाणलंय नेमकं?
फुटा फुटा फुटा. ही कृष्णाने हाणला.
हा,
अभिदादा.
सर सर सर
नियम चुकतोय.
बघ बरं मला.
मार. वाव.
हा, चालेल, नाश्ता राहू दे, चालेल चालत राहू दे, धरा हातात.
मार.
फुटला का? शेवटचा आता दादाला मारू दे. एकच राहिलंय.
इकडं मोत का कुवा चालू झालं बघा.
माझ्याकडे चढावा. ए त्यांना मार.
चलो शानदार खेल, शानदार प्रोग्राम, खतरनाक खेल, खतरनाक प्रोग्राम, जिंदगी अलमास का कमाल। पच्चीस फीट लकड़ी की दीवार का हमारे कलाकार दोनों हाथ छोड़ के चलेंगे डबल डबल मारुति कार।
मम्मी थांबली इकडं.
है अभी इसमें बैठेगा कृष्णा, बैठेगा कृष्णा.
कृष्णा थांब आहे.
रुको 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 रुको, एक मिनट.
पिवडे काय होतंय?
तिला विमानात बसायचंय.
त्याच्यात होय. कृष्णा गेलाय का वाटतं बसायला? तिला बसायचंय.
बसायचं या.
हो हो चालला कृष्णा.
लागल नाही
बसवलं.
बघा आता.
पिवड्या येईन बर का आता.
हा तो तो तो
पिऊ येईन आता. हा
दोघच आहेत सगळे याच्यात.
बेत सुद्धा नाही ती.
ओके बाय.
केवढीशी
शानदार खेल, शानदार प्रोग्राम का टिकट मिलेगा, पचास रुपए का मिलेगा। चलो
ती वरडतय. भीती वाटते वाटतं त्याला.
कृष्णा बी ना
पिवडे आली आली आली. हो हो हो.
हा, कृष्णा रडतोय या. तात्या. कृष्णा रडतोय.
मग ती पिवडी शांत बसली, कृष्णा रडतोय.
लागली. रडायला लागली.
आया काय होईल?
ए, टाकल्या. काय झालं रे?
यो
कृष्णा काय झालं रे?
उतरला उतरला.
काय झालं?
झालं. तुला बसायचं काय?
बाकी बसायला किती हट्ट केलं ना, आता रडायला लागली ती.
हो हो हो.
दादाला बाय कर.
ई
ही काय?
टक ए बाई.
त्यात बसलो आपण. एवढ्यात काय किरकोळ आहे आपण त्यात बसलो.
चला तिकडे मत.
वाटलं मत मधली गाडी चालू, एवढं टेन्शन घेऊ नको. मी चालवा जाणार तिथं गाडी.
हा हा जा की जा.
कारकोळ आपण रोज उडवतो.
चला, गरम लय व्हायला लागलंय.
बड़े छोटे सभी देख सकते मौत का कुआं सर्कस, जिंदगी और मौत का कमाल, सभी पच्चीस लकड़ी की दीवार का हमारे कलाकार दोनों.
खूप पिवडी गेला वाटतं कृष्णा. कृष्णा गेला वर.
अ, का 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 आला का आला कसा उड्या मारतोय.
काय नाव आहे चॅनलचं?
कृष्णा आला.
चलो आगे बढ़ के टिकट ले, टिकट मास्टर टिकट बांटो, लड़कियां दिखाएगी कमाल.
पिऊ.
चलो यहाँ पे टिकट मिलेगा. बेहतरीन खेल, बेहतरीन प्रोग्राम, शानदार खेल, शानदार प्रोग्राम, प्रोग्राम, शानदार खेल, शानदार प्रोग्राम का टिकट पचास रुपए का मिलेगा मौत के कुआं सर्कस का.
आता पप्पा तिकीट काढतात बघा आणि आम्ही जाणार इकडे मोती कुवा बघायला. इकडे पप्पा तिकीट काढते तर
चलो मैडम इधर आ जाओ, सलम्बे पे न जाओ, ऐसे रूट के न जाया करते हैं
कसलं डेंजर आहे हे. चला आला शंभू.
हमारे कलाकार. चलेंगे डबल डबल मारेंगे. बेहतरीन खेल, बेहतरीन प्रोग्राम, शानदार खेल, शानदार प्रोग्राम का टिकट यहाँ पे मिलेगा, पचास रुपए का मिलेगा.
कसलं भारी वाटतंय. मामी येतात बघा.
चलो टिकट मास्टर टिकट बांटो, यहाँ से टिकट लेगा पचास रुपए टिकट. टिकट का रेट एकदम सस्ता रख दिया गया है, ज्यादा रेट नहीं है. झूला झूलने गई मैडम.
तो तिकडलं कसलं डेंजर आहे हे.
अये! मला पण भीती वाटते
पडत नसतंय, पडत नसतं.
एवढी भीती वाटते मला पण. चालू नाही झालं अजून.
नाही
चालू झालं म्हणून सांगितलं, चालू नाही झालं. हा? काय तिथं होतं
खाली वर खाली वर येतं. ह्याच्यात भारी वाटतं चाललं वर.
असं वर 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 काय एकदम वर. पिवड्या बसायचं काय त्याच्यात?
आयला पोरं पेचन का ते पट्टा दिला तिथे काय.
काय कर कर आणि खरंच खायला.